तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Shri क्षेत्र भैरवनाथ यात्रा उत्सव उंचखडक राजुरी या यात्रेचा प्रारंभ तेरा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झाला असून या यात्रेनिमित्त पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा बैलगाड्या शर्यतीचे आयोजन इथे केले गेले आहे. तसेच रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांच्या लोकनाट्य तमाशा व शैलेशभाऊ लोखंडे निर्मित सुंदरी या ऑर्केस्ट्राचे आयोजन देखील इथे केले गेले आहे. मोठ्या संख्येने भाविक इथे भैरवनाथाच्या दर्शनासाठी येतात, तसेच बैलगाड्या शर्यतीचा आनंद देखील घेतात.
आदर्श ग्राम उंच खडक राजुरी भैरवनाथाची यात्रेचा आनंद घेण्यासाठी मुंबईकर मंडळी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळी मंडळी आज उंच खडकच्या घाटामध्ये जमलेली आहे. भैरवनाथ हे जागृत देवस्थान आहे आणि मी माझ्या राजकीय जीवनामध्ये जेव्हा जेव्हा आलो उंच खडकला त्या त्या वेळेला भैरवनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. आज यात्रा कमिटीचे सन्माननीय संजू बाबा त्यांचे सहकारी असतील किंवा ग्रामपंचायत म्हणून आमचे मित्र अजय आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, सोपी नव्हती ती तुम्ही सोपी करून दाखवली. या निवडणुकीमध्ये शिवभूमीच्या नावाचा आमदार हा राज्याच्या घराघरामध्ये गेला, पण मला त्याची जाणीव आहे. मी या भूमीचा आन बान शान समजण्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाशी तडजोड करणार नाही. महाराष्ट्राचा सगळ्यात एक नंबरचा मॉडेल तालुका जर कुठला होईल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका होईल आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. या देवस्थानाचा क वर्ग आपण दिला.
आणि क वर्ग दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी जशा आता प्रस्तावित केलं त्या पद्धतीने आपल्या अडीअडचणीसाठी आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी बांधील आहोत. सर्वात जास्त निधी आपल्याला द्यायचा आहे. विशेषतः इथं आनंद आपला पाझर तलाव आहे, त्याची भिंत आपल्याला वाढवली पाहिजे. ती भिंत वाढवली ती आता लवकरात सर्वेसाठी माणसं पाठवतो आणि ती भिंत एकदा वाढली की आपल्याला बऱ्यापैकी उत्तरेचा जो आपला भाग आहे त्याचा पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी आपल्या कंट्रोलमध्ये येईल. दुसरी गोष्ट की आपला सब स्टेशनचा विषय आहे लाईटीचा, ते सब स्टेशन आपल्याला या ठिकाणी स्वतंत्रपणे उभं करायचं आहे आणि ते शंभर टक्के करणार. उंच खडकचं एकही काम मी माझ्या आयुष्यामध्ये बाकी ठेवणार नाही. पण हा शब्द शरद सोनवणे दिलाय. शरद सोनवणे स्वतःला विकून काही करेल, तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव. माझ्या आयुष्यामध्ये मला पैशाचा मोह नाही, प्रतिष्ठेचा मोह नाही, सत्तेचा मोह नाही. काम केलं तर त्या कामाला उत्तर द्यायची आम्हाला सवय लागलेली आहे. शब्दासाठी काम करायचं आहे. मी छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार आहे. जे शिवरायांनी समाजासाठी केलं, रयतेसाठी केलं, त्या रयतेचे बांधिलकीचा खरं तर या मातीचा टिळा माझ्या बाहेर लागलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे बलिदान मास चालू आहे. आपल्या सर्वांचं नेतृत्व छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा चाळीस दिवस कशा पद्धतीने हाल झाले. मी स्वतः कोकणामध्ये जाऊन आलो, आज पहाटे जातो आहे आणि जिथे संगमेश्वर ठिकाणी तुंबळ लढाई झाली, म्हणजे दुसऱ्या महायुद्धापेक्षाही मोठी लढाई त्या राजाने केली आणि एका वेळेला हजार लोकांच्या छातीवर त्यांनी तलवार केली. त्या हजाराच्या छातीवर एक तलवार होती, त्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. आणि म्हणून त्या राजाला अभिवादन करायला मी गेलो आणि तिथून पुन्हा शिवभूमीकडे आलो. आज भव्य स्वागत माझं उंचखडक राजुरीकर केलं. मी यात्रा कमिटीला धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्याची कामं आपण सगळी सांगाल, पंकज असेल, संजय बाबा असेल, अजय असेल, तुम्ही सगळी मंडळी असेल, जी कामं आपली पूर्ण केली जातील. आपण शिस्तबद्ध पद्धतीने आराखडा तयार करू. उंचखडक राजुरी हे माझं बलस्थान आहे. या गावाने मला उजवी दिलेली आहे, मला ताकद दिलेली आहे. ठीक आहे, नेते मंडळी सगळी एका बाजूला झाली, पण सर्वसामान्य जनतेने मात्र माझी कास सोडली नाही, मला सोडलेलं नाही. त्यामुळे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि या यात्रेच्या मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या पाठीमागे मी भक्कम होतो आहे आणि राहील. आणि शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरचा परम पवित्र भगवा ध्वज माझ्या हातामध्ये आहे. तो विकासाचा आहे, तो स्वराज्याचा आहे. त्या स्वराज्याचा भगवा ध्वज माझ्या हातामधून कायम फडकत राहील आणि या महाराष्ट्रावर सातत्याने आपले उंची वाढवत राहील, एवढा विश्वास उंचखडक राजूकरांना देतो, मुंबईकरांना देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.